नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक अकराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक चारशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक बाराशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक सतराशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.